म्हणजे दोन दिसत होते ते बरं नव्हतं का? सांगायचा संदर्भ या ठिकाणी की ज्याचा रोग आपल्याला झालेला ते पडदा काढून टाकण्यासाठी आपल्याला आपल्या तिसरा डोळा झाकलेला आहे आणि त्याला ते ज्ञानानंच त्याला ते डोळा उघडला जातो. मग ते ज्ञान प्राप्त करण्यासाठी आपल्याला संतांची, सद्गुरूची संगती महत्वाची आहे. त्यांच्या सानिध्याशिवाय आपला तिसरा डोळा उघडत नाही, आपल्याला प्राप्त होत नाही. म्हणजे आपल्याला तिसऱ्या डोळ्याची दृष्टी प्राप्त होत नाही. मग त्याच्यावर आलेला जो पडदा आहे विषयाचा, संसाराचा, आसक्तीचा, मायेचा, हे पडदा काढून टाकण्यासाठी भवरोग जाय जेणे ऐसे रसायन घेणे. सद्गुरु नावाचा वैद्य भवरोगावरचा वैद्य आहे, तो आपली दृष्टी या ठिकाणी परिवर्तित करतो, दृष्टीवर आलेला पडदा काढतो. कोण? केवळ सद्गुरू. भवरोगावरचे वैद्य कोण आहेत? सद्गुरू आहेत. गुरु आपल्यावर आलेला पडदा काढतो आणि आपल्याला सत्याचे दर्शन करून देतो, स्वस्वरूपाचं ज्ञान देतो, आत्मलिंगानुसंधानाचं दर्शन करून देतो, साक्षात्कार करून देतो. परमात्मा परमेश्वर भगवान शिव आपल्या जवळ आहे, हृदयामध्ये आहे. म्हणून मी कालचा विषय काय होता की प्रेम निर्माण होणं गरजेचं आहे. का प्रेम निर्माण व्हावं? कारण देव आपल्या मनात आहे आणि मनातला देव जागृत करण्यासाठी प्रेम कुठं पाहिजे? मनातूनच तरंग निघायला पाहिजे की नाही प्रेमाची? अंतकरणातून निर्माण झालेलं प्रेम हे परमेश्वराला या ठिकाणी आपल्याला दर्शन देण्यासाठी भाग पाडतं, आपल्याला दृष्टी देण्यासाठी भाग पाडतं, त्याच्या स्वरूपाचं दर्शन देण्यासाठी भाग पाडतं. म्हणून हृदयातून प्रेम जागृत होणं परमेश्वराविषयी महत्वाचं आहे. जोपर्यंत अंतःकरणातून भावनेचे तरंग निर्माण होत नाहीत, आत्मीयतेचे, आपुलकीचे, आपलेपणाचे तरंग निर्माण होत नाहीत, ते प्रगट होत नाहीत, तोपर्यंत परमात्म्याजवळ जाण्याचा मार्ग आपल्याला भेटत नाही. भगवान शिव भोळा म्हणतात तेवढा भोळा नाही बरं. मी नेहमी सांगत असतो, एक तांब्याभर पाण्यानं जर देव प्रसन्न झाला असता त्या जगातली सृष्टीतली सगळेच चुकी झाली असती. आपण जितकं भोळं समजतो तेवढा भोळा महादेव नाहीये. सगळ्यांचा बाप आहे, सगळ्यांचा आधार आहे, सगळ्यांचा निर्माता आहे. भक्तासाठी भक्तीमध्ये भोळा आहे.